नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज आहे संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जाव हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता माझे सगळे कामं झालं आहे, देवपूजा राहिली आहे माझी. आता आता देवपूजा करून घेते मी. आणि कपडे धुतले आणि वाळत टाकले तर सारखा पाऊस येऊन राहिला. बाहेर वाळत टाकले का ऊन निघते थोडं आणि नंतर मग पाऊस येतो, पुन्हा काढा पुन्हा बाहेर टाका, हेच काम सुरू आहे. दोन तीन वेळा झालं तसंच होऊन राहिलं. तर आता मी बाहेर पोर्चमध्येच कपडे टाकून दिले वाळू आणि आता पूजा करून घेते.
आत्ता जो टाळांचा आवाज येत होता तो गजानन मंदिरमध्ये भजन सुरू होतं तेथील होता. आणि हे गणपतीच्या याचे निर्माल्य आहे, आंब्याचं तोरण, झेंडूचे फुलं ते बारीक करून एक कॅरीमध्ये गड्डा केला आणि तिथे ते सगळं टाकले आणि त्याच्यावरून पुन्हा माती टाकून दिले आणि त्यानंतर त्यावर वेस्ट डिकम्पोजरचं पाणी शिंपडणार आहे. त्यामुळे खूप छान खत तयार होतं. मी गेल्या वर्षी एक ड्रम खत तयार केलं आणि त्यामध्येच माझ्या कुंड्यामध्ये जे झाड आहे ते त्या खतामधलेच आहे पूर्ण. आणि अशा प्रकारे ते मातीने झाकून दिलं त्यानंतर आणि त्याच्यावरच मग पाऊस आला, थोड्या वेळानेच पाऊस आला त्याच्यावरच. आणि अशा प्रकारे ते खत तयार होते. कुंड्यामधील झाडांना तुम्ही रोज कितीही पाणी टाका परंतु ते झाडं फ्रेश दिसत नाही. परंतु पावसाचं पाणी थोडं जरी पडलं ना तरी पहा किती सुंदर झाडं दिसत आहे ते. त्यानंतर मी दुकानात गेले.
नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला दुपारपासूनच्या आत्ता भेटत आहे, कारण आज मी दोन वाजता गेले दुकानामध्ये आणि आत्ता दुकानातून आली. आता करते स्वयंपाक. आल्यानंतर थोडी फ्रेश झाली, त्यानंतर टी व्हीवरच एक नाट मालिका बघितली आणि आता स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये मी आज बनवणार आहे तुरीच्या दाण्याचा उसळ.
तुरीचे दाणे मी दुकानात जायच्या आधीच दुपारी भिजत घातले होते आणि ते भिजल्यानंतर छान पुन्हा दोन पाण्याने धुवून टाकले आणि आता कुकरला लावून घेणार आहे. कुकरला लावून तीन शिट्ट्या होऊ देणार आहे, कारण तीन शिट्ट्यामध्ये चांगले शिजून जातील ते. आणि त्यानंतर मग भात गंजामध्येच मांडला, कुकरमध्ये नाही मांडला, कारण मला मोकळा भात आवडतो त्यामुळे. आणि नंतर मग मसाले तयार करून घेणार आहे. मसाल्यासाठी मी छोटासा अद्रकचा तुकडा, पाच चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक छोटा कांदा, टमाटर आणि थोडंसं जिरं याचा मसाला मिक्सरला वाटून घेणार आणि त्यानंतर मग उसळ फोडणी देणार. दुकानातून आल्यानंतर थकल्यासारखं होते, त्यामुळे मी पहिले दुकानातून आल्यानंतर पहिले आंघोळ आणि नंतर टी व्हीची टी व्हीवरची एक तरी मालिका बघते आणि त्यानंतर मी बाकीच्या कामाला हात लावते. अशा प्रकारे मालिका बघितल्यानंतर मग स्वयंपाक मांडला आणि आता भाजी फोडणी देणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले, जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर एक तेजपत्ता टाकला आणि मग त्यामध्ये जे बारीक वाटण केले होते आपण ते टाकले आणि त्यानंतर त्यामध्ये खोबरं, कस्तुरी मेथी, हळद, तिखट, मीठ, गोडा मसाला टाकून छान फिरवून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये शिजलेले तुरीचे दाणे टाकले आणि अशा प्रकारे तुरीचं उसळ फोडणी दिलं. त्यानंतर कणिक भिजवून घेणार आहे मी आता.
Find the real.
आता कणिक भिजवायला घेतली. दोन वाट्या कणिक घेतली, त्यामध्ये थोडंसं मधामध्ये खोल करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून मग छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग पाणी टाकून कणिक भिजवायची. तेल टाकल्यामुळे हाताला कणिक लागत नाही, चिपकत नाही ती आणि छान कणिक भिजल्या जाते आणि पोळ्या पण छान होतात, नरम होतात, कडक होत नाही. कितीही वेळ राहिला तरी पोळ्या नरमच राहतात.
Real me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.
कणिक भिजवल्यानंतर ती पाच मिनिट तरी तशीच ठेवायची. त्यावर एखादं झाकण झाकून किंवा एखादं फडकं झाकून ठेवायचं, त्यामुळे ती छान मुरते आणि त्यानंतर मग त्याच्या पोळ्या बनवायच्या. आणि अशा प्रकारे कणिक भिजवून झाल्यानंतर उसळमध्ये सांबार टाकायचा राहिला होता, तर सांबार टाकून घेतला आणि पोळ्या बनवून घेतल्या. पोळ्या बनवून घेतल्यानंतर पहिले नैवेद्य देवाला ठेवा ठेवला आणि मग सासूबाईंना जेवण दिले आणि त्यानंतर मग ह्यांना जेवण दिले. आमच्या इथे गरम पोळ्या करत असतानाच जेवण सुरू होते, कारण सगळ्यांना गरमच जेवण आवडते त्यामुळे.
Find the real.
पूर्ण पोळ्या बनवून घेतल्या आणि आता मी पण जेवण करून घेणार आहे.
आणि आता मी जेवण करून घेणार आहे. तर या तुरीच्या दाण्याचं उसळ खायसाठी आणि सगळ्यांना शुभरात्री आणि सगळ्यांना बाय बाय.